असा सुंदर असा बंदोबस्त केलेला आहे. ज्या ग्राहकांना सुपर
नमस्कार. आज आपल्या Islampur नगरीमध्ये AN fish हे एक मोठं फिशचं दालन या ठिकाणी ओपन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं विचार केला तर आमचे सात मुल्ला हे या फर्मचे ओनर आहेत. त्यांनी सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून हे ओपनिंग केलेलं आहे. फिश म्हटलं की मकसूद भैया, तुम्हाला कदाचित माहिती असेल की जे फिश लवर्स आहेत त्यांना रत्नागिरीला किंवा गणपतीपुळेला, म्हणजे वेगवेगळ्या बंदरावर जाऊन आपल्याला ते ताजे मासे खाण्याची सवय आहे. परंतु या सगळ्याला फाटा देत आता मात्र फिश लवर्सना एक चांगले आणि ताजे मासे या ठिकाणी आपल्याला खायला मिळणार आहेत. यांची मी सप्लाय चेन पाहिली. सप्लाय चेन अशी आहे की रात्री ते मासे तिथं लोड करतात आणि सकाळपर्यंत इथं पोहोचतात. म्हणजे आपण बंदरावरनं जरी मासे घेतले तर कदाचित ते आपल्या भागामध्ये येईपर्यंत त्याला 24 आवर्स जातात. परंतु हे मासे आपण फक्त बंदरावरनं घेत असताना इथंवर येईपर्यंत फक्त कमी कालावधीमध्ये आपल्याला हे मासे आपल्याला अत्यंत रिझनेबल रेटमध्ये या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत. मला खास करून कौतुक यासाठी वाटतं की आमचे साद मुल्ला आणि त्यांचे वडील हे मला 3 महिन्यापूर्वी भेटलेले होते आणि 3च महिन्यापूर्वी त्यांनी ही माझ्या एका की असं असं आपण करणार आहे. कदाचित मलाही वाटलेलं नव्हतं किंवा त्यांनाही कदाचित माहिती नसेल, पण अतिशय कमी वेळेमध्ये त्यांनी हे दालन सगळ्यांसाठी ओपन केलेलं आहे. खरं कौतुक यासाठी आहे की ही सगळी यंग पोर आहे, पण तरी सुद्धा बिझनेसच्या माध्यमातून लोकांना प्रामाणिक सेवा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. या पंचक्रोशीमध्ये असणाऱ्या प्रत्येक फिश लवर्सना एक चांगली आस्वाद या ठिकाणी इथून पुढच्या कालावधीमध्ये घेण्यासाठी आपण नक्की या एन फिशला व्हिजिट करावं अशी मी आपणा सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. बोलणं झालं की काय करताय?
त्या तुम्हाला घरपोच समजतील.
झालं माहितीये का? एक